रोशन भाऊ कबाडे यांना विनंती आहे, आपण साहेबांचा सत्कार करून घ्यायचा आहे. देवराम शेठ लांडे, आपला सन्मान या ठिकाणी या व्यवसायाच्या निमित्तानं मंचावर होतोय, त्या सन्मानाचा आपण स्वीकार करावा. विनंती आहे, आपण आपल्या शुभेच्छा या ठिकाणी द्यायच्या.
रोशन कबाडी खरं तर एक युवक आणि एक व्यवसायाच्या माध्यमातून खरं तर मी रोशनला खरं तर या ठिकाणी शुभेच्छा देतो. आणि सर्व शेतकरी मित्र समोर बसलेले आहेत. खरं तर सुनील मिंडे एक माझा जीवाभावाचा कार्यकर्ता तांबेगावचा, त्यांची ते भाषा आहे. आणि म्हणून खरं तर मी तांब्याला दसऱ्यासाठी गेलो होतो, पण तुम्हाला सुनील मिंडेंचा फोन आला, असा असा कार्यक्रम आहे. मला अगदी लगेच फोन यायला होते, मग तो कार्यक्रम कोणता असू द्या, वादळाला एकदा फोन आला की वादळ त्या ठिकाणी हजर असतो. आमंत्रण असो नसो, पत्रिका असो नसो, अशा प्रकारचा खरं तर माझा कार्यक्रम असतो. आणि म्हणून खरं तर मी या ठिकाणी रोशनना या ठिकाणी खरं तर खता औषधा दुकान या ठिकाणी टाकत असताना माझ्यासारख्या कार्यकर्त्याला माझ्या खरं तर आता याची बातमी पण होणार आहे. या ठिकाणी आमचा चॅनलवाला सुद्धा समोर आहे, म्हणजे बातमी झाली म्हणजे 1000 2000 लोक बातमी बघणार, म्हणजे त्या ठिकाणी रोशन तिकडे गिराईक पण येणार. आणि काळजी करू नको, मी स्वतः शेतकरी आहे आणि गोळी खात शक्यतो कुठे मिळत नाही, परंतु इथं जवळच्या जवळ माझ्या स्वतःचा 15 एकर ऊस आहे, भात शेती आहे. म्हणजे माझी बातमी पाहिल्यानंतर या ठिकाणी खरं तर रोशन तुझा गिरायकही वाढेल आणि मी सुद्धा गिरायक होईल. पण मी गिरायक जरी झालो तरी रोखीत होईल, जे न्यायचं ते रोखीत, कारण धंदा करताना हा रोखीत केला पाहिजे. तर आपण जर सुरुवात केली तर तरच इकडे आले रोशन, त्याला घ्या, भेटते उधार, युरिया भेटते येते, नंतर मग पैसे देते. लागलं तर लई प्रेमाचं असेल तर बाबा एक चहा सांगतो, चहा पे पण खताचे पैसे रोख दे. अशा प्रकारे जर रोशन तू धंदा केला, सरपंच या ठिकाणी, सरपंच आहे, तुम्ही पण गावकऱ्यांना सांगा उधारी नको, कारण उधारीची बरीचशी दुकाने बंद झालेली आहेत. आणि म्हणून अशा प्रकारचा हा व्यवसाय करत असताना करता रोशन मी तुला धन्यवाद देतो. अत्यंत कमी वयामध्ये तू हा विचार केला. एकतर आता नोकऱ्या भेटत नाही आणि खरं तर महाभारत साहेब बघा उद्योगपती होते, आज त्यांचं खरं तर मी त्यांना धन्यवाद देतो की अत्यंत कमी वयामध्ये एक एवढा मोठा सगळ्या व्यवसायाच्या माध्यमातून ते पुढे गेले. आमचे खूप म्हणजे गणेश भाऊ मित्र आहेत, ते म्हणजे अध्यक्ष साहेब वादळ भाषण ठणठणीत आहे. माझं भाषण ठणठणीत असतं, वादळ कधी येत नाही. वादळ कधी येतं? कमी दाबाचा पट्टा निर्माण झाला का वादळ आला. आणि म्हणून इथं कमी दाबाचा पट्टा निर्माण झाला, रस्त्यावर कार्यक्रम भेटला आणि सुनील मेंढे हा खरं तर यांचा भाषा नसून माझा भाषा आहे. अशा प्रकारचा आजचा खरं तर हे उद्घाटनाचा कार्यक्रम आहे. सरपंच या ठिकाणी उपस्थित आहेत आणि म्हणून संपूर्ण आज बघा, आज म्हणजे त्या एवढी लोक आहेत शेतकरी, याच्यावरून समजते की खरं तर रोशनचं किती प्रेम आहे. शक्यतो लोकांना गाड्या दोन लोक येतील या कार्यक्रमाला, पण रोशन आले आणि सहज कार्यक्रम धरलाय तरी एवढ्या खुर्च्या भरलेल्या आहेत, इथे एवढे मंडळी आहे. आणि म्हणून अशा प्रकारचा रोशनचा या ठिकाणी खरं तर हा व्यवसायाला मी शुभेच्छा देत असताना अत्यंत पारदर्शकपणे, आणि हा स्पॉट एवढा चांगला आहे, 5 रस्त्यावरती स्पॉट आहे, इथं गाडी उभी करायला जागा आहे, इकडनं गाडी आली तर इथं गाडी येईल. म्हणजे आज खरं तर बाजारामध्ये गर्दीमध्ये माणूस शक्यतो जात नाही, म्हणजे इकडली बी साईट आहे, ही पण साईट आहे. मावळातून प्रत्येक येणारा माणूस या ठिकाणी खत घेण्यासाठी येणार आहे आणि त्यामध्ये विशेष करून जास्ती गरज आहे रोशन, ती खरं तर युरिया खताची आहे. आणि म्हणून युरिया खताचा तू त्या ठिकाणी चांगल्या प्रकारचं नियोजन करावं. जिथं अडचण येईल तिथं निश्चितपणे माझ्यासारख्या कार्यकर्त्याला फोन केला तरी मी खरं तर रोशन तुला मदत करीन. कारण तरुणाला सहकार्य करणं किंवा तरुण कार्यकर्त्याला, तरुण व्यावसायिकाला आपण सर्वांनी हातभार लावला पाहिजे. आज मोठ्या दुकानामध्ये कोणी जाईल, पण या ठिकाणी असलेल्या शेतकरी मित्रांना मी सांगू इच्छितो की आपलाच मुलगा आहे, आपला ते आपण एक समजून खरं तर या रोशनच्या दुकानाला आपण सगळ्यांनी सहकार्य करावं, हातभार लावावं. रोशन, तू आता आपलं तणनाशक ठेवतो का? तणनाशक उद्याच लागेल मला, जवळजवळ 50 बॅलर तणनाशक मारायची, त्याच्यामुळे पहिलाच गिऱ्हाईक तुला मी रोखीचा 50 बॅलरचा, आणि त्याच्या त्यानिमित्त उद्या तुझ्याकडून तणनाशक घेऊन जाईल आणि सगळं फवारून टाकील. अशा प्रकारचा मी शब्द देतो. आले आले आपण त्याला नवीन माणसाला ताकद देऊया, अशा प्रकारचा आपण खरं तर तुला मी शब्द देतो. माझ्या उसाला लागणारी खतं, माझ्या शेतीला लागणारी खतं मी स्वतः खरं तर रोशन या तुझ्याकडून खुशी खुशी घेईल. खुशी खुशी हा शब्द माझा महाराष्ट्रात गेलाय. मी आमदारकीला राहिल्यापासून सगळे लोक म्हणतात आला खुशी खुशी. मी नाराज कधीच नाही, मी खुशी खुशी असतो. मी जरी पडलो ना तरी मी 25,000 मतं घेतली आणि 7व्या फेरीपर्यंत जुन्नर तालुक्याच्या मी पुढे होतो. खिलारी साहेब माझे राजकीय गुरु आहेत आणि म्हणून ही फार जुनी माणसं आहेत. राजकारणात पदे येतील जातील तो भाग जाऊ द्या, परंतु आमदारकीला सुद्धा धाडस करणं, माघार न घेणं आणि 25,000 मतं मिळवणं म्हणजे मी पश्चिम भागाचा आमदार आहे. पश्चिम भागाचा मी आमदार आहे आणि मी गरीबाचा आमदार आहे. गरीबावर काही अन्याय होऊ द्या, सर्व जाती धर्मांना मी बरोबर घेऊन जाणारा कार्यकर्ता आहे. कुठं अपघात होऊ द्या, कुठे कुणाचे पैसे बुडवू द्या, त्या ठिकाणी मी जाणारा कार्यकर्ता आहे. आणि म्हणून माझी ओळख आहे आदिवासी वादळ, म्हणजे आदिवासी भागातला, म्हणजे आदिवासी वादळ जरी ओळख आहे तरी आदिवासी भागामध्ये राहणारे सर्व जाती धर्माचे माझे कार्यकर्ते शेतकरी, त्यांच्यासाठी मी संघर्ष करणारा कार्यकर्ता आहे. असू द्या, पद असू नाही तर नसू, पद हे पाण्याचा बुडबुडा आहे, आज असेल उद्या नसेल, परंतु आज 7व्या 8व्या फेरीपर्यंत पुढे जाणं सोपं आहे का? बिना पैशाचा आमदार मी, वरवणीचा आमदार, आणि म्हणून ही ताकद गरिबांनी मला दाखवून दिले आणि त्या ताकदीचा कुठे गैरउपयोग होणार नाही. जिथं जिथं अन्याय होईल तिथे हे वादळ जाणार. कुठे दसकरी, आता मी 2 दसके केले आज, मी संध्याकाळी किती टाइम झोपतोय सांगता मी. रात्रीचा वाढदिवस असू द्या, वराती असू द्या, लग्न असू द्या, एका एका दिवसाला मी तिथं पोहोचेल तिथं पोहोचायला काम करतो. आणि म्हणून करतो रोशन, आज हा तुझा कार्यक्रम सुंदर कार्यक्रम माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आज या ठिकाणी येण्याचं योगदान भेटला. आणि म्हणून मी अधिकच काही न बोलता मी या ठिकाणी जे काही कोणी बोलले नाही, समोर बसलेले माझे मित्र परिवार, खरं तर माझे युट्यूबला फार फॅन आहेत. माझी बातमी सुटली ना एका तासामध्ये 5-5, 10-10 हजार लोक बातमी पाहतात, आवडीने पाहतात. आता एक मध्ये एक संघर्ष झाला, भांडी वाजता लुटमार, 2000 लोक यायचे आणि कसली भांडी वाजता, अरे 1 रुपया फक्त फी असते, लोकांकडून 2 रुपये घेतले गेले, 10,000 लोकांकडून पैसे झाले किती कोटी. त्यांना मी सांगितलं अजिबात चालणार नाही, 2000 रुपये तुम्हाला घेता येणार नाही. अरे भांडी वाजता काय, 500 रुपयाची टाकी, 150-150 रुपयाचे 2 टोप, एक ताटली, आणि ते सगळं लुटमार चालू होती, ते सुद्धा मी थांबवलो. जिथं संघर्ष असेल तिथं मी जाणार आहे, संघर्ष करणार आहे. तुझ्याकडे काय तो संघर्ष होणार नाही. खताचा भाव बाळा व्यवस्थित देशील, तरुण आहे, तुला काही मदत लागू दे, तुझ्यासाठी आज पण उद्या पण तुझ्यासाठी काही पण, अशा प्रकारच्या सुरुवात होतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
धन्यवाद सर.
ठिकाणी सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते या व्यवसायाचा सुंदर अशा नियोजनामध्ये कार्यक्रम संपन्न होत असताना सगळेच पाहुणे मंडळी या कार्यक्रमाचे चतुर हे देखील उपस्थित राहिले, त्यांचं देखील कार्यमालकाच्या वतीनं हार्दिक स्वागत. यानंतर पाहुणे मंडळींना विनंती आहे, या व्यवसायाच्या निमित्तानं या ठिकाणी छोटासा नाश्ता या ठिकाणी ठेवलेला आहे, त्या घेतल्याशिवाय कोणी जायचं नाही.
आमदारांना गोड करा.
हॅलो.
पूजा करा तुमच्या हस्ते पहिली.
मंडलिक शेठ या ठिकाणी आलेत, आपलं सहर्ष स्वागत. आणि खऱ्या अर्थाने या दुकानासाठी चांगल्या प्रकारे मला.
नवनाथ कबाडी, बाळू जाधव हेही या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले, याबद्दल मी त्यांचे सहर्ष स्वागत करते.